शेतकरी मित्रांनो नमस्कार. ऊस पिकामध्ये आंतरपीक घेतलं पाहिजे का हो? मग कोणतं घ्यायचं आंतरपीक घ्यायचं असलं तर रेग्युलर लावायचं आहे का भाजीपाला लावायचा आहे का मकासारखं लावायचं आहे? आणि ह्या आंतरपिकाचा खरंच काय फायदा होतो काय हो, काय तोटा होतो? आणि हे केलं तर रियालिटी वाईज हे खरंच परवडतं का करू नये किंवा पारंपरिक करत आलोय म्हणून करायचं, ह्या सगळ्या गोष्टीबद्दल बोलायचं आहे. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी तुमचा मित्र रोहित बोरगावे, Borgave Technology या आपल्या आवडत्या युट्यूब चॅनलवर स्वागत करतो, तसेच Facebook पेजवरही आपले स्वागत करतो. आज आपल्याला या सगळ्या गोष्टीबद्दल आपल्याला चर्चा करायचं आहे की बाबा आंतरपीक लावायचं का नाही, कधी लावायचं, कसं लावायचं, कुठलं लावायचं, कोण लावलं पाहिजे, या सगळ्या गोष्टीबद्दल डिटेल बोलायचं आहे आपल्याला. पण जे कोणी आपल्या चॅनलवर नवीन आहेत त्यांनी चॅनल सबस्क्राईब करा आणि जे कोण Facebook पेजवर बघत असतील त्यांनी Facebook लाईक करा, जेणेकरून आमचे जे काही व्हिडिओ वगैरे येत असतील तुमच्यापर्यंत सहज पोहोचून जातील. आता महत्वाचा पहिला मी प्रश्न मुद्दा तुम्हाला क्लिअर करतो की बाबा आंतरपीक करावं काय नको. ह्याला दोन सिच्युएशन आहेत. आपल्याकडं इन्कम सोर्स काय आहेत, बाबा माझं शेतीवरच अवलंबून आहे, माझं 1-2 एकरच आहे आणि हे सोडून माझ्याकडे इन्कम सोर्स काय नाही आहे, त्यांनी 100% आंतरपीक हे केलं पाहिजे आपल्याला. पण ज्या शेतकऱ्यांच्याकडे इन्कम सोर्स वेगळा आहे, जसं की माझं 2 एकर शेती आहे आणि मी जॉबला पण आहे, किंवा माझं 5 एकर शेती आहे आणि मला बाकीची पण थोडीफार कामं असतात, तर अशा शेतकरी दादांनी आंतरपिकाच्या फंद्यात पडू नये. कारण का आंतरपिकाचा सगळ्यात मोठा मोठा सगळ्यात मोठा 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 सगळ्यात ड्रॉबॅक आहे की बाबा आपण तणनाशक मारू शकत नाही. आज लेबरचा इतका भयानक प्रॉब्लेम आहे आपल्या इथं की बाबा लेबर मिळालं <coughs> नाही तर हे तणकाट आणि ते आंतरपीक आणि त्याच्यावर येणारे रोग, पांढरी माशी आहे, मावा, तुडतुड आणि त्यातनं गवताळ होण्याचं प्रमाण हे खूप खतरनाक आहे. त्यामुळे मी क्लिअर सांगतो तुम्हाला रियालिटी वाईज की बाबा ज्या शेतकऱ्यांचं खरंच अर्थकारणासाठी तटणार आहे की बाबा अर्थकारण कमी आहे की बाबा ठराविक त्यातनंच आपल्याला सगळं रोटेशन फिरवायचं आहे, त्या शेतकरी दादांनी खरोखर भाजीपाला किंवा आंतरपीक काय पण करा. ज्यांचं मोठं क्षेत्र आहे त्यांनी न केलेलं बरं. आता एक मुद्दा येतो की बाबा ज्या शेतकरी दादांचं मोठं क्षेत्र पण आहे, थोडाफार वेळ पण मिळतो, शेतीमध्ये पण आवड आहे आणि थोडंफार जमीन चांगली आहे, स्वच्छ ठेवायची सवय आहे आणि त्यांच्याकडे कामगार पण आहेत, तर त्या शेतकरी दादाने आंतरपीक करू शकता. मग त्यामध्ये काय करू शकता की जसं की सोयाबीन आहे, शेंगा आहे तुमचं, त्यानंतर उडीद आहे, त्यानंतर तुमचं मूग आहे, बीन्स आहेत, अशा गोष्टी तुम्ही रेग्युलरमध्ये केला तरी चालू शकतात. बरीच लोक मका आहे किंवा स्वीटकॉर्न आहे किंवा बेबी कॉर्न आहे, ह्या गोष्टी नको म्हणतात लावायला. पण आज टेक्नॉलॉजी आपल्याकडे पुढे आहेत, आपण बोधावर मका, स्वीटकॉर्न, बेबी कॉर्न लावू शकतो आणि त्याला तिथं खतं देऊ शकतो आपण. त्यांना तिथं खतं मिळाली तर आपल्या ह्या रेग्युलर पिकाची खतं ते मका खाणार नाहीत. कारण का पूर्वीपासून एक गोष्ट आपल्या लक्षात आपल्याला माहीत होत आल्या की बाबा मका हे जमिनीतलं सगळं ओढून घेतं, खादाड पीक आहे.
पण त्या मक्याला स्प्रेच्या माध्यमातून आणि जमिनीतनं पण आपण खताचा प्रॉपर बॅलन्स देत गेलो तर ते मका आपल्या बाकीच्याकडे डिस्टर्ब येणार नाहीत. कारण का ते कधी येणार आहे, त्याला जास्त भूक लागली, त्याला मिळालंच नसलं तर ते आपल्याकडे येणार आहे. त्याला तिथंच सगळ्या गोष्टी मिळाल्या तर ते होऊन जातात. ह्याचा बेनिफिट काय होतो की आज ऊस शेती करत असताना आपला खर्च वाढत चाललाय की बाबा म्हणजे पूर्वी जे आपल्याला कमी खर्चामध्ये ऊस पिकत होतं तो थोडाफार खर्च वाढत चाललेला आहे आणि तो कुठं ना कुठं मॅच करून घेणे, आपला प्रॉफिट रेशो वाढवणे आणि बाबा कदाचित आता मका आणि ऊसमध्ये ह्यामध्ये पण आपण तणनाशक मारू शकतो. मग हे थोडंफार बेनिफिट्स आहेत किंवा कामगार आहेत तर थोडंफार त्यांना पण काम लावलं पाहिजे. तर ह्या गोष्टीमध्ये सगळ्यात सोपं ह्या गोष्टी आहेत. ह्या गोष्टी केल्या की आपल्याला त्याचा बेनिफिट 100% खूप चांगल्या प्रकारे होऊ शकतो. दुसरं महत्वाचं, आता सगळ्यात महत्वाचं ही गोष्ट आहे की तुम्ही भाजीपाला लावा किंवा रेग्युलर पिकं लावा, काय पण लावा, ऊसामध्ये लावत असताना काळजी काय घ्यायची आहे की बाबा ऊसाचं एकतर तो पीक निम्म्याच्या पुढे गेलं पाहिजे. म्हणजे आता काय आहे, मी गहू लावायचा ह्यात, आता बरीच लोकांचे लावणी आता चालले आहेत ऊसाचे आणि मला गहू लावायचा आहे. तर गहू लावत असताना काय करायचं आहे आपण की बाबा तुम्ही गहू लावून घ्या, ऊस लावायला गडबड करू नका. तुमचा गहू 50-60 दिवसापर्यंत जाऊ दे, फक्त त्याचे 20-30 दिवस राहू देत, त्यावेळेला आपण ऊस लावा. म्हणजे बरोबर ते 30 दिवसांना पुढच्या ऊस गहू आपला निघून जाईल आणि परत ऊसाची आपल्याला डेव्हलपमेंट चालू होईल. एकतर असं करा किंवा मग सोबत लावलो आपण तर त्याचा डिस्टन्स आणि हे प्रॉपर थोडं थोडं लांब लांब असलं पाहिजे, त्याचा डायरेक्ट इम्पॅक्ट आपल्या ऊसामध्ये असलं नाही पाहिजे. ह्या गोष्टीची आपल्याला काळजी घ्यायची आहे. आता ऊसामध्ये आपण काय काय भाजीपाला करू शकतो. आता समजा मका लावलोय आपण, रेग्युलर स्वीट कॉर्न लावलोय, बेबी कॉर्न लावलोय, ह्यातनं आपल्याला 25-30 हजारचं उत्पादन मिळणार आहे. जसं की शेंगा आहे, गहू आहे. आता बरीच लोक शेंगा घरापुरतं खायला होतात त्यामुळे लावतात, किंवा गहू आहे, गहू पण घरापुरतं खायला चालू होतं. तर ह्या गोष्टीचा आपल्याला आपल्या घरापुरतं त्याचा बेनिफिट 100% होणार आहे. पण आता आपण भाजीपाला वगैरे लावलो तर कदाचित एक 30-40 हजार रुपयेपर्यंत आपल्याला त्यातनं प्रॉफिट निघू शकतं. मग हे 30-40 हजार निघण्यासाठी आपण काय लावलं पाहिजे? मग त्याच्यामध्ये शेतकरी मित्रांनो आपल्याकडे ऑप्शन्स आहेत. पहिलं महत्वाचं सगळ्यात बेस्ट ऑप्शन आहे बीटचा. मी वारंवार सांगतोय, माझ्या भागामध्ये कोल्हापूर सांगली भागामध्ये बरेच शेतकरी बीट लावतात, खूप चांगल्या प्रकारे बसतं. मेन महत्वाचं काय आहे की बाबा ऊसाला डायरेक्ट लई मोठ्या प्रमाणामध्ये डिस्टर्ब नाहीये. कारण काय आहे, आता एक बीट लावलो आपण तर एवढं एवढं इथं बीट लावलो आपण, बीट जास्त पण बसतात, म्हणजे दोन लाईन मध्ये पण बीट जास्त बसतात त्याच्यामुळं, आणि बीटची उंची जास्त येत नाही आपल्याला, म्हणजे पाला वगैरे जास्त वाढत नाही, काय नाही, ते तिथंच वाढतं चांगलं आपल्याला. त्याच्यामुळं बीट एक सगळ्यात बेस्ट आहे आपल्याला ऑप्शन. एक 30-40 हजार रुपये आपल्याला प्रॉफिट त्यातनं 100% पर एकर काढून देऊ शकतं आपल्याला. आणि दुसरं महत्वाचं काय आहे की एकदा लावायचं आणि कंटिन्यू एक शेवटच्या 8-15 दिवसामध्ये हार्वेस्टिंग पण त्याचं होऊन जातं. त्यामुळे बीटचं ऑप्शन एक बेस्ट आहे. बीट बरोबर आपण कोबी लावू शकतो, फ्लॉवर लावू शकतो. हे सुद्धा हे डायरेक्ट जास्त डिस्टर्ब करणारी ती पिकं नाही आहेत, ह्याचे बेनिफिट पण जास्त आहेत आणि कमी लेबरमध्ये हे मॅनेजमेंट होणारी ही दोन पिकं आहेत. मग त्याच्या पुढे जाऊन अजून आपण काय करू शकतो की त्याच्या पुढे जाऊन एक बीन्स किंवा बुशी बीन्स एक येतो, तेही मार्केटमध्ये खूप डिमांडिंग चांगलं असतं, ते लावू शकतो. पावटा पण येतो, पावटा पण बरीच लोकं खातात किंवा त्याला वरणा, घेवडा किंवा पावटा म्हटलं जातं, हे सुद्धा बरीच लोकं खातात तरी मार्केटला ऑन डिमांडिंग असतात. एक 4-5 तोडे जरी आपण काढलो तरी खूप चांगल्या प्रकारे त्याचं बॅलन्सिंग करू शकतो आपण. त्याच्यामुळे तो एक ऑप्शन आपल्यासमोर the best आहे. हे सोडून अजून आपण काय करू शकतो, हे सोडून आपण जर का पुढे बघायला गेलो आपण तर भेंडी करू शकतो, गवारी करू शकतो. पण भेंडी गवारीमध्ये काय प्रॉब्लेम होतो आपल्याला की लेबर खूप लागतात आपल्याला आणि भेंडी गवारी ह्या रोज काढावं लागतं आपल्याला. तर तसं यंत्रणा असलं तर ते केलं सुद्धा ते सुद्धा आपल्याला परवडतं. लावल्यानंतर म्हणजे आपल्याला एक ते बऱ्यापैकी 150 दिवसाचा हा कालावधी असतो आपल्याला, पण ते खूप जास्त जातात. थोडेफार दिवस आपण कालावधीमध्ये ते मेंटेन करून घेतलो तर ते आपल्याला बेनिफिट होऊन जाऊ शकतं आपल्याला. काकडी एक ऑप्शन आहे, जर का तुमच्याकडे तारकाठी वगैरे असलं तर तुम्ही काकडीची रोप इथं लावून इकडच्या तारकाठीवर जरी चढवला तरी चालू शकतात, पण ते खूप तापत्राचं आहे, खूप डिस्टर्ब करून देतं आपल्याला. बरीच लोक बटाटा लावतात, बरीच लोक वेगवेगळं कोथिंबीर लावतात, मेथी लावतात, हे सगळं चालू शकतं आपल्याला. पण काय लावू नका, बरीच लोक मिरची लावत आल्यात पूर्वीपासून, आता मिरची लावण्याच्या भानगडीत पडू नका, कारण का मिरची हे खूप सेन्सिटिव्ह झालेलं आहे. मिरचीला आपण सांभाळू शकत नाही. उगं मिरची लावायचं तणनाशक मारता येत नाही आपल्याला आणि ते सांभाळायचं आणि सगळं करून 1000-2000ची पण मिरची आपल्याला विकत नाही. मग उगं घरापुरतं तुटकं मुटकं कसं तर आपण ते घरात खायलाच ठेवायचं शेवटी. मग एवढं खर्च करून बाहेरनं विकत आणून घरी खाल्लो तर आपल्याला परवडतं. त्यामुळे त्या फंद्यात न पडलेलं कधीही चांगलं. वांगी लावू नका तुम्ही, मिरची लावू नका, ढोबळी मिरच्या फंद्यात पडू नका. बरीच लोक दोडका लावतात, बरीच लोक कारलं लावतात. ही पिकं अजिबात तुम्ही फंद्यात पडू नका. तुम्हाला लावायचं आहे सगळ्यात बेस्ट आहे बीट आहे, तुमचं कोबी आहे, फ्लॉवर आहे, भेंडी आहे, स्वीटकॉर्न आहे, मका आहे रेग्युलर. हे लावला तर सगळ्यात the best. अजून काय त्याच्या पुढे जाऊन बघायला गेलं तर अजून काय करू शकतो, बरीच लोक झेंडू वगैरे लावतात, हे सुद्धा चालतं, पण झेंडूची वस्पी खूप पडते आपल्याला, ते आणि बरंच मग त्रास होऊन जातं. त्याच्यापेक्षा कोथिंबीर, मेथी, पालक ह्या गोष्टी आपण लावून घेतलो तर ऊसामध्ये आंतरपीक म्हणून आपल्याला त्याचा खूप चांगल्या प्रकारे त्याचा बेनिफिट होऊ शकतो. मग ह्या सगळ्या गोष्टीतनं जर का आपण 100% चांगल्या प्रकारे प्रॉफिट काढत असलो, मेंटेनन्स होत असला आणि थोडंफार म्हणजे मकासारखी पिकं आपल्या जनावरांना त्यांना उपयोग येत असले तर 100% केलेलं चांगलं. पण न काही वेळेला आपण आंतरपीक न करता पुढे गेल्याचे काय फायदे आहेत हे पण मी तुम्हाला सांगतो. जर का आपण आंतरपीक न करता पुढे गेलो, आता माझ्या मागं हा प्लॉट पाहत आहे, ह्या शेतकरी दादांचं 5 एकर शेत आहे, 5 एकर आता ऊस लावलाय, जवळपास 10 एकर शेती आहे. मग हे सगळं नियोजन करायचं आहे त्यांना, ह्याला रोज प्रॉपर आळवणी घालणं. आता पैशाची बचत कशी होत असते मी तुम्हाला सांगतो, की बाबा ह्याला तुम्ही बेसल डोसच्या ऐवजी 2 आळवणी घातलेला आहेत, तुम्ही त्याला 3 स्प्रे केलेला आहेत प्रॉपर, लागल तसं लागल त्या वेळेला भर केलेला आहे त्याची, कंटिन्यू त्याला ड्रिपनं खतं द्यायला आहे. तर ह्या सगळ्यामध्ये तुमचे 30,000 वाचणारच आहेत तुमचे पैसे. मग तिकडे कमवण्यापेक्षा असं वाचवलेलं पण काही वेळेला हे फायद्याचं ठरतं आपल्याला. मग असे पैसे वाचवून जर का आपण ऊसच चांगला आणला तर ह्यात दोन फायदे होणार आहेत. एक तर पैसे पण वाचले आपले आणि ऊस सुद्धा उत्पादनामध्ये 20-30% आपल्याला जास्त गेलं. कारण का ज्यावेळेला आपण भाजीपाला लावणार आहे त्यावेळेला कुठं ना कुठं त्याचं कॉम्पिटिशन आलं, तणकाट वाढत गेले आणि आदनमधनं फिरत असताना जमीन घट्ट केलो आपण, परत जरा ऊसाचं कोंब वगैरे आले असतात तर कोंब मोडामोडीचं हा प्रकार पण खूप मोठ्या प्रमाणात होऊन जातो. तर ह्या सगळ्या सिच्युएशनमध्ये ज्यांना शक्य आहे लेबर्स वगैरे आहेत तर त्यांनी भाजीपाला लावा, ज्यांना शक्य नाही आहे, ज्यांचं मोठं क्षेत्र आहे आणि पूर्ण डेडिकेशन ऊसावरच काम करायचं आहे ते सुद्धा तेवढाच प्रॉफिट रेशो आणि मेंटेन ह्या ऊसातनं करू शकतात. तर ह्या सगळ्या गोष्टी मॅच करून घ्यायच्या आहेत शेतकरी मित्रांनो. आणि थोडक्यात मी तुम्हाला सांगतोय की बाबा वस्ताद किट काय आहे, का काढलेला आहे आणि उद्देश काय आहे. बऱ्याच लोकांना वाटतं की बाबा बिझनेस करतो आपण, बिझनेसच्या माइंडनं सांगतो, सगळं हे सांगतो, तसं काही नाहीये. आज शेतकरी मित्रांनो तुम्हाला पटणार नाही, 50 BSc agri झालेली शेतकऱ्यांची मुलं माझ्यासोबत काम करतात, त्यांना रोजगार द्यायचं काम करतोय आपण. ही पहिली महत्वाची गोष्ट झाली. दुसरं महत्वाचं, मी स्वतः शेतकऱ्यांचा सामान्य कुटुंबातून आलेला मुलगा आहे. जवळपास 2-3 कोटी खर्च करून आज आम्ही रिसर्च स्टेशन तयार केलेलं आहे मोठं. आणि त्या रिसर्च स्टेशनमध्ये आतापर्यंत ज्या ज्या चुका झालेल्या आहेत आपल्याला, की बाबा अतिरेक केलोय आपण, खताचा अतिरेक केलेला आहे आपण, टॉनिकचा अतिरेक केलेला आहे आपण, जे काय आहे त्यामुळे जमीन खराब होत चालल्यात आपल्या, ह्या ज्या काही गोष्टी आहेत ह्या प्रॉब्लेमवर आपण सोल्युशन प्रॉपर आजपर्यंत करत आलेलो नाही आहे. आजपर्यंत कोण पिकाचा हार्मोनल बॅलन्सवर अभ्यास केला करतोय की जास्त खत टाकल्यावर जास्त उत्पादन येतं हे डोक्यात धरून बसतो आपल्याला, पण असं काही नाही आहे. आपण जे खत दिलोय ते प्रॉपर झाडाला लागलं आणि सगळ्यात महत्वाचा हार्मोनल बॅलन्समुळे पीक स्ट्रेसमधनं स्ट्रेस फ्री राहिलं, पिकाची इम्युनिटी वाढली आणि प्रत्येक गोष्टीबद्दल स्वतः फाईट करत असलं पीक तर कंटिन्यू आपल्याला चांगलं उत्पादन देण्यापासून कोणच थांबवू शकत नाही. तर ह्या सगळ्या गोष्टी आम्ही तयार केलेल्या आहेत, संशोधन केलेले आहेत आणि ह्या माध्यमातून पिकाचा हार्मोनल बॅलन्स होणार आहे. आणि हे सगळ्यात स्वस्त म्हणजे कमी रेटला देतोय आपण. कमी आहे म्हणून वाईट आहे असं काही नाहीये. <coughs> उद्देश हा आहे की बाबा जास्त लोकांपर्यंत पोहोचलं पाहिजे आणि आम्हाला कॉस्टिंग तेवढी आल्या, आम्हाला परवडल त्या हिशोबानंच आणि हे करून जास्त लोकांपर्यंत पोहोचण्यासाठी आम्ही ते एकदम कमी कॉस्टिंगला ठेवलेलं आहे. हे एकदा वापरून पहा, तुम्हाला खूप चांगलं येणार आहे. आम्ही सगळ्या ठिकाणी वापरूच नका म्हणतो. तुमचं 2 एकर असतं 1 एकरला वापरा, रिझल्ट तुमचं तुम्ही डोळ्यानं पहा, तुमच्या लक्षात येईल की बाबा हे खरोखर याचा रिझल्ट आहे काय नाही, याचा बेनिफिट आहे काय नाही. तुम्हाला 100% फायदा होणार आहे. हे नसलं तरी तुम्ही एकदा फार्म राईज वापरून पहा, नुसतं एकदा 7 Race वापरून पहा. हे जे काही तयार केलेलं आहे की बाबा कंट्रोल रिलीज फर्टिलायझिंग टेक्नॉलॉजी आहे की बाबा लागल तेवढं लागल तसं लागल त्या प्रमाणात पिकाला खत उपलब्ध करून देणं आणि झाडाची वाढ होणं, या सगळ्या गोष्टी यातनं होणार आहेत. तुम्ही एकदा करून पहा, तुम्हाला याचा नक्की फायदा होणार आहे. तर शेतकरी मित्रांनो धन्यवाद. व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. तुम्ही लावणार असाल तर काय भाजीपाला लावणार आहे, काय फायदा झाला, या सगळ्या गोष्टी कमेंट करून सांगा. तुमच्या सर्वांचं प्रेम आणि सहकार्य असं असू दे. धन्यवाद.